नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, 1980ची गोष्ट आहे, म्हणजे जवळजवळ 44 वर्ष मागे जावं लागेल. आजच्यासारखीच काहीशी परिस्थिती होती. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका त्या वर्षाच्या अखेरीला होणार होत्या, 80च्या, आणि त्यामध्ये रिपब्लिकन पक्षातर्फे एक हाणामारीच्या चित्रपटातून नावारूपाला आलेले रोनाल्ड रिगन नावाचे अभिनेते त्या स्पर्धेत उतरलेले होते. आणि तुम्हाला माहिती आहे त्यांच्याकडे प्रायमरीज असतात, आणि प्रायमरीज याचा अर्थ असा की जे जे कोणी त्या प्रमुख म्हणजे रिपब्लिकन किंवा डेमोक्रॅट पक्षातर्फे अध्यक्षीय निवडणुकीला उभे राहणार ते आधीपासून वर्षभर तयारी करतात, आपल्या उमेदवारीची घोषणा करतात आणि मुळात पक्षामध्ये आपली लोकप्रियता ठरवून घेतात. आणि जे काही 10-12 लोक इच्छुक असतात ते आपापल्या क्षेत्रामध्ये आपल्या पक्षाच्या पाठीराख्यांची, मतदारांची मतं मिळवत मिळवत पुढे सरकत असतात. त्यातले हळूहळू काही गळतात. आता काल परवा आपण बघितलं की ट्रम्पसाठी रामस्वामी नावाचा जो रिपब्लिकन उमेदवार होता भारतीय वंशाचा, त्याने माघार घेतली. तर अशी माघार घेतली जात असते आणि अशा रीतीने शेवटी रिपब्लिकन पक्ष किंवा डेमोक्रॅट यातले दोन प्रमुख उमेदवार ठरतात आणि त्यांच्यामध्ये अखेरच्या 2-3 महिन्यासाठी प्रत्यक्षात खडाजंगी सुरू होते प्रचाराची, आरोप प्रत्यारोपाची राळ उडते. कधीकधी त्यांच्या एकमेकांशी थेट वादविवाद, डिबेट घेतले जातात, प्रमुख काही पत्रकार वगैरे. तर अशा परिस्थितीमध्ये आणखीन एक भाग असतो अमेरिकेच्या प्रायमरीजमध्ये, जे अध्यक्षीय उमेदवार त्या पक्षातर्फे ठरवले जातात त्यांना वेगवेगळ्या बुद्धिजीवी संस्था, संघटना आणि प्रतिनिधी यांच्याबरोबरसुद्धा वादविवाद करावा लागतो. आणि असाच एक वाद त्यावेळेला घडलेला मला आठवतो. तर त्यामध्ये म्हणजे मी वाचलेलं आहे, बघितलेलं नाही, कारण तेव्हा आजच्या इतके TV आणि चॅनेल झालेले नव्हते, पण त्याविषयीची बातमी मी वाचलेली पुढल्या काळात ऐकली होती. आणि ती जी मजेशीर गोष्ट आहे रेगन यांची, ती मुद्दाम इथे सांगावीशी वाटते.
अमेरिकेतले सगळे परराष्ट्र विषयक अभ्यास करणारे जे जाणते प्राध्यापक, अभ्यासक, बुद्धिजीवी होते, अशांच्या एक 70-100 लोकांसमोर जेव्हा रिगन यांना उभं करण्यात आलं आणि ते सगळे एकापेक्षा एक त्या परराष्ट्र संबंधातले जाणकार प्रश्नांचा भडीमार करत होते रेगन यांच्यावर, आणि अतिशय समर्थपणे या पूर्वाश्रमीच्या अभिनेत्याने त्यांना उत्तर दिलं होतं. तर एक त्या काळातला त्यांचा जो अतिशय जाणकार मानला गेलेला असा परराष्ट्र विषयक बुद्धिजीवी होता, त्याने असा प्रश्न विचारला तुमच्या रेगन यांना की तुमची सोव्हिएट पॉलिसी काय आहे? कारण त्यावेळेला जग हे दोन ध्रुवामध्ये विभागलेलं होतं. एका बाजूला ज्याला कॅपिटॅलिस्ट किंवा पाश्चात्य देश त्यांचा नेता किंवा त्यांचा प्रमुख म्हणून अमेरिकेकडे बघितलं जायचं आणि दुसऱ्या बाजूला डावी विचारसरणी, समाजवाद याच्यावर आधारित असलेली जी रशियन व्यवस्था होती, सोव्हिएट रशिया आणि त्याचे गोटात असलेले पोलंड वगैरे असे उपग्रह म्हटल्यासारखे देश होते, तो त्याला सोव्हिएट ब्लॉक म्हणायचं. तर अमेरिकन अंतर्गत निवडणुकीमध्ये सुद्धा या सोव्हिएट विषयाला फार प्राधान्य होतं. आणि अशा त्या चर्चेमध्ये त्या प्राध्यापकाने रेगन यांना विचारलं, what is your Soviet policy? तर रिगनसारख्या माणसाची टिंगल उडवली जात होती, जशी ट्रम्पची उडवली जाते किंवा आणखीन कोणाची उडवली जाते. तर रिगन यांना विचारलं की what is your Soviet policy? तेव्हा अक्षरशः एका वाक्यात रिगन यांनी उत्तर दिलं आणि त्याची टवाळी म्हणूनच पुढे तो संदर्भ दिला जात राहिला. रिगन म्हणाले, my Soviet policy is very simple, I have to win, they have to lose. अर्थ असा मित्रांनो की माझं धोरण सोपं आहे, अमेरिकेने जिंकायचं आहे आणि सोव्हिएट युनियनला हरायचं आहे. ही घोषणा असू शकते, पण हे धोरण कसं काय असू शकतं? सोव्हिएट युनियनला हरायचं आहे किंवा अमेरिका जिंकणार आहे ही घोषणा होऊ शकते, हे धोरण कसं काय असू शकतं? तर त्या प्राध्यापकांनी त्याला विचारलं, ही घोषणा झाली, धोरण काय ते सांगा. आणि त्यावेळेला रेगन यांनी त्या प्राध्यापकाला दिलेलं उत्तर मला अतिशय महत्त्वाचं वाटतं. रेगन त्याला म्हणाले की that is your headache.
सोव्हिएट युनियन हा जागतिक राजकारणामध्ये अमेरिकेचा शत्रू असेल तर त्याला हरवायचं आहे आणि त्याला हरवणार तर कसं हरवणार हे धोरण ठरवणार कोण, अंमलात कोण आणणार? अध्यक्ष आणणार. आणि अध्यक्ष होऊ घातलेले रेगन सांगत होते, that is your headache. म्हणजे जो बुद्धिजीवी वर्ग आहे, परराष्ट्र संबंधांचा अभ्यास करणारा वर्ग आहे, त्याचीही डोकेदुखी आहे की धोरण काय असेल. आणि पुढे रेगन म्हणतात, I will be a decision maker. धोरण काय असावं याचे 8-10 पर्याय हे तुमच्यासारख्या अभ्यासकांनी, जाणकारांनी माझ्यासमोर मांडायचे आहेत आणि मी त्यातली एक भूमिका, एक धोरण स्वीकारणार आणि त्याचा अंमल करणार. मी त्या सगळ्या परराष्ट्र धोरणाचा अभ्यास मी नाही करणार आहे, मी अध्यक्ष असणार आहे. I will be a decision maker. मी निर्णय घेणारा असेल. धोरण काय असावं, नीती काय असावी याचं मी धोरण ठरवणार आहे. मला प्राध्यापक व्हायचं नाही. मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याकडे जेव्हा स्वतःला बुद्धिजीवी अभ्यासक म्हणणारे राजकारण्यांची टिंगलटवाळी करत असतात तेव्हा ते एक विसरतात, आपण एक निर्णय घेणाऱ्या व्यक्तीकडून अपेक्षा बाळगतो किंवा त्याच्याविषयी बोलतोय तो अभ्यासक नाही आहे आणि त्याने अभ्यासक असण्याची गरजसुद्धा नसते. कारण अध्यक्षाला फक्त परराष्ट्र धोरण, आर्थिक धोरण, संरक्षण धोरण एवढ्यापुरते निर्णय घ्यायचे नसतात. त्याला अक्षरशः शेकडो विषयांवर आणि शेकडो क्षेत्राविषयी धोरणं आणि निर्णय ठरवायचे असतात, अंमलात आणायचे असतात. त्यामुळे तो त्याचा एकेकाचा बारकाईने अभ्यास करत बसला तर त्याला राज्यकारभार चालवता येणार नाही. आणि म्हणून अभ्यास करणं हा बुद्धिजीवी वर्गाचा कार्यक्रम आहे, काम आहे, कर्तव्य आहे. आणि त्यांनी जे पर्याय मांडलेत त्यातून अतिशय लाभदायक ठरू शकेल, उपकारक ठरू शकेल असा पर्याय किंवा असं धोरण स्वीकारून त्याची अंमलबजावणी करणं हे निर्णय घेणाऱ्या अध्यक्षाचं किंवा राष्ट्रप्रमुखाचं काम असतं. ही सगळी पार्श्वभूमी मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं की आपल्याकडे रोज उठून एक खुळ्यासारखा प्रश्न विचारला जातो, मोदी पत्रकार परिषद घेत नाहीत, मोदी आमच्या प्रश्नांना उत्तरं देत नाहीत. देशाचा पंतप्रधान रोज त्याला 100 लोकांनी प्रश्न विचारले तर त्यांना उत्तरं देत बसला तर तो देशाचा कारभार कसा चालवणार, तो मोठमोठे निर्णय कसे घेणार?
आणि त्यामुळे हे निर्णय घेण्याविषयीची जी धोरणं असतात ते ठरवणारे संपूर्णपणे वेगळे लोक असतात. ते निवडणुका लढवत नाहीत, ते अभ्यास करतात, आपल्या बाजूचा आणि शत्रूच्या बाजूचा, अनुकूल आणि प्रतिकूल असा सगळ्या बाजूने अभ्यास करतात आणि एक भूमिका तयार करतात. आणि अशी भूमिका करणारे अनेक असू शकतात, पण निर्णय घेणारा एकच असतो, ज्याला आपल्याकडे पंतप्रधान म्हणतात, अमेरिकेमध्ये त्याला राष्ट्राध्यक्ष म्हणतात, प्रेसिडेंट म्हणतात. हे मी एवढ्यासाठी सांगितलं मित्रांनो की जी गोष्ट राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर एका राष्ट्रप्रमुखाची असते, तीच पक्षीय पातळीवर एखाद्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याची असते. त्याला आपल्या पक्षातल्या बारीक बारीक गोष्टी ठरवत बसायची गरज नसते. ते करायला अनेक लोक असतात. धोरण ठरलं की अंमलात आणणारे डझनावारी लोक असतात. उदाहरणार्थ एका पक्षातर्फे काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, भाजप असो, शिवसेना असो, आणखीन कुठला जदयू नावाचा पक्ष असो, या पक्षांना आपल्या निवडणुका लढवायच्या आहेत तर उमेदवार ठरवावे लागतात. पण तो प्रत्येक, आता भाजप जर 400 जागा लढवणार असेल तर 400 उमेदवार ठरवायचे, तर कमीत कमी 2800 1500 उमेदवार इच्छुकांची छाननी होत असते. ती छाननी प्रत्यक्ष पक्षाचा अध्यक्ष करायला लागला तर 2-2 3-3 निवडणुका पार झाल्या तरी 400 उमेदवार ठरवता येणार नाहीत. त्यामुळे ही कामं करणारा जे इतर संघटना असते त्यांनी एक निवडक प्रत्येक क्षेत्रासाठी 2-2 उमेदवार ठरवले आणि ते आपल्या प्रमुखासमोर नेमले की त्यातून तो अंतिम ठरवत असतो. हे मी एवढ्यासाठी सांगितलं की हे उमेदवार ठरवण्यापुरतं आहे. त्या पलीकडे पक्षाने लोकांसमोर काय भूमिका घेऊन जायची, जाहीरनामा कसा असला पाहिजे, त्या जाहीरनाम्यामध्ये लोकांना भुरळ घालील असला आपला अजेंडा काय असला पाहिजे, ही प्रत्येक गोष्ट पक्षाचा सर्वोच्च नेता ठरवत नाही. अयोध्येमध्ये विमानतळाचं उद्घाटन केलं, रेल्वे जंक्शनचं उद्घाटन केलं आणि 24 तासाच्या आत नरेंद्र मोदी हे तिकडे गेलेले होते. कुठे? तुमच्या नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपला गेलेले होते. नरेंद्र मोदी लक्षद्वीपला गेलेले होते 24 तासात. म्हणजे अयोध्या आणि लक्षद्वीप ही दोन टोकं आहेत.
पण केव्हा काय करायचं आणि कुठे काय करायचं हे मोदींसाठी सुद्धा, पंतप्रधानासाठी सुद्धा कार्यक्रम ठरवणारी 100-200 माणसं आणि वेगवेगळे गट काम करत असतात आणि ते ठरवून देत असतात. त्याप्रमाणे आधी लक्षद्वीप करायचं की आधी अयोध्या करायचं एवढाच निर्णय मोदी घेतात आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी करतात. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की इथे लक्षात घ्यायला लागतं की कुठलाही नेता कितीही मोठा झाला तरी तो मल्टीटास्किंग करणारा किंवा तुमचा काय म्हणतात ते अष्टावधानी नसतो, म्हणून त्याला मदत करणारी प्रचंड यंत्रणा उपलब्ध असते. आणि सर्वोच्च नेत्याने पक्ष पातळीवर असो, राष्ट्रीय पातळीवर असो, ते करणारे तुमच्याकडे इतर सहकारी असतात, सहकारी गट असतात आणि अक्षरशः 100-200-200 लोक देखील त्यासाठी राबत असतात. आणि त्यामध्ये योग्य निर्णय घेण्याची कुवत असेल तोच सर्वोच्च नेता होत असतो आणि त्याच्या निर्णय शक्तीवर बाकीचा पक्ष अवलंबून असतो. आणि इथेच मला वाटतं की लोकसभा निवडणुका दारात उभ्या असताना भाजप वगळता इतर पक्षांची जी तारांबळ उडालेली बघतो आपण, त्याचं नेमकं कारण ते आहे, त्या सगळ्या पक्षांना मोदींना भाजपला हरवायचं आहे. पण ते हरवायचं तर कसं हरवायचं याचं कुठलंही धोरण नाही, ते धोरण ठरवणारे लोक नाहीत आणि ठरवणारे असतील तर त्यातून योग्य तो निर्णय घेणारे आणि अंमलात आणणारे नेते नाहीत. ही विरोधी पक्षाची सगळ्यात मोठी अडचण आहे. मित्रांनो, 8 महिने होऊन गेले मोदी विरोधातील किंवा भाजप विरोधातली पाटण्यामध्ये इंडी अलायन्स बनवण्यात आली आणि त्याचा सुरुवात करणारा संस्थापकच आता इंडी अलायन्स सोडून NDAमध्ये गेलेले आहेत नितीश कुमार. या सगळ्या कालखंडामध्ये मध्ये विधानसभा निवडणूक आल्या तर हे सगळं गुंडाळून लोकसभा निवडणूक विसरून गेले विरोधी पक्ष, आपसात भांडायला लागले आणि त्या विधानसभांचे निकाल आल्यानंतर परत एकदा लोकसभा निवडणुकीकडे वळले. याचं कारण आपल्याला प्राधान्याचा विषय काय आहे? मोदीजींनी विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार केला, त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी त्यासाठी संघटन उभं केलं, पण त्याच्या पलीकडे भाजपमधला एक फार मोठा कार्यकर्त्यांचा गट, हजारो कार्यकर्त्यांचा गट, जवळजवळ 450 लोकसभा मतदारसंघामध्ये कामाला लागलेला होता, ज्याला भाजपने नमो वॉरियर्स असं नाव दिलेलं आहे.
ते लोक विधानसभा निवडणुकीत काय होतंय तिकडे बघत नव्हते, ते लोकसभा निवडणुकीची तयारी करत होते. आणि त्या सगळ्या अशा नमो वॉरियर्सचं 450 मतदारसंघातलं नियंत्रण करण्याचं काम भाजपच्या नेतृत्व गटातला एक वेगळा नेत्यांचा गट काम करत होता. तो विधानसभा निवडणुकीकडे बघत नव्हता, इंडी अलायन्स प्रचार कशाकडे लक्ष नव्हतं. सांगण्याचा हेतू असा की ज्यावेळेला तुमच्यासमोर आपला पक्ष चालवताना, देश चालवताना, सरकार चालवताना प्राधान्याचे विषय ठरवण्याची व्यवस्था आणि त्यानुसार निवड करणारा नेता नसेल तर तुम्ही कुठलीही लढाई, कुठलाही संघर्ष, कुठचीही निवडणूक जिंकू शकत नसता. आणि नेमकी हीच आज मोदी विरोधातील, भाजप विरोधातील विरोधी पक्षांची सगळ्यात मोठी समस्या आहे. 3 महिने वाया घालवण्यात आले इंडी अलायन्सच्या मुंबई बैठकीनंतर. 3 विधानसभा, 5 विधानसभांचे निकाल आल्यानंतर दिल्लीत एक बैठक झाली आणि 4 महिने शिल्लक असताना जागा वाटपाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे न टाकता राहुल गांधी उठले आणि आपल्या पदयात्रेला निघून गेले. काँग्रेस पक्षाने आपली सगळी ताकद ही राहुल गांधींच्या मागे उभी केली. त्यांची पदयात्रा यशस्वी करायची याला काँग्रेसने प्राधान्य दिलेलं आहे. पण दरम्यान पदयात्रा संपता संपता निवडणुकीची पहिली फेरी सुरू होणार आहे, त्यासाठीची कुठलीही तयारी काँग्रेस पक्षाने केलेली नाही किंवा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली तयार झालेली इंडी अलायन्स आहे त्यांनीसुद्धा लोकसभा निवडणुकीसाठी अजून कुठली अंतिम तयारी केलेली नाही. आणि त्यामुळे इंडी अलायन्समधले जे लहान मोठे इतर पक्ष आहेत, आपापल्या राज्यामध्ये ज्यांचा प्रभाव आहे ते आपल्या पद्धतीत काम करतायत, पण इंडी अलायन्स म्हणून काम होत नाही, कारण यांच्यामध्ये कोणीही डिसिजन मेकर नाही आहे, त्यांच्याकडे कोणी तयारी करून देणारा नाही आहे. बंगालमध्ये इंडी अलायन्सने कशी निवडणूक लढवायची, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये इंडी अलायन्सने कशी निवडणूक लढवायची, तेलंगणामध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये इंडी अलायन्सची भाजप विरोधातली रणनीती काय असेल हे ठरवणारं कोणी नाही. आणि परत असे कोणी ठरवलंच असेल तर त्यावर अंतिम निर्णय घेऊन अंमल करणारा कोणी एक केंद्रीय नेता नाही. ही मोदी विरोधी, भाजप विरोधी इंडी अलायन्सची सगळ्यात मोठी समस्या आहे आणि इथेच सगळा फरक पडतो मित्रांनो. मित्रांनो, एक मोठा मोर्चा येतो ज्याच्यामध्ये 10-15 हजार लोक असतात. असे 10-15 हजार लोक मोर्चा घेऊन येतात, मिरवणूक घेऊन येतात आणि ते अचानक हिंसाचाराकडे वळले तर त्यांना आवरायचं कसं? कारण त्या 10-15 हजारांसमोर पोलिसांची संख्या 800 ते 1000च असू शकते, पण ते 800 ते 1000 लोक 10-15 हजाराच्या हिंसक तुमच्या जमावाला देखील पांगवतात, पिटाळून लावतात आणि शांतता प्रस्थापित करतात. याचं कारण असं असतं की 15 हजारांचा जो जमाव आलेला असतो तो बिलकुल शिस्तबद्ध नसतो, ती झुंड असते, त्यांच्यामध्ये निर्णय घेणारा कोणी नसतो. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या परीने त्या जमावातला प्रत्येक माणूस मनमानी करून वाटेल ते करू शकत असतो. पण त्यांना नियंत्रणाखाली आणू इच्छिणारा जो पोलिसांचा जथ्था असतो, तुकडी असते, त्यामध्ये एक शिस्त असते, त्यांच्याकडे एक नेतृत्वाची 50 पोलिसांचा एक नेता, अशा 25 लोकांचा एक काय तो कमिशनर, असं एक आकार त्याची शिस्त असते. त्यामुळे कमिशनरने आदेश दिला की ते 800-1000 पोलीस एका फटक्यात जमावावर तुटून पडतात. त्यांच्या हाती हत्यार असेल की नसेल बाजूला ठेवा, पण ते शिस्तबद्ध असतात आणि त्यांच्याकडे जमावाला कसं पांगवायचं, कुठे हल्ला करायचा, कुठे झोडपायचं, अश्रुधूर की लाठीमार, ह्या सगळ्या गोष्टी तयार असतात, स्ट्रॅटेजी तयार असते आणि त्यानुसार कुठल्या पातळीवर काय अंमलात आणायचं हे ठरवणारा कमिशनरसारखा नेता असतो. म्हणून तो जमाव नियंत्रणाखाली आणता येतो आणि 1000-1200च्या पोलीस हे 10, 15, 20 हजाराच्या जमावाला पांगवून शांतता प्रस्थापित करू शकतात. लोकसभा, विधानसभा किंवा कुठलीही निवडणूक ही त्यापेक्षा वेगळी नसते. तिथे तुमच्या बाजूला किती डोकी आहेत याला महत्त्व नसतं, तर जी डोकी तुमच्याबरोबर आहेत त्यांना समोरच्या सगळ्या डोक्यांवर मात करून यशस्वी होण्याची रणनीती आणि अंमलबजावणी करणारी नेतृत्वाची शैली असावी लागते आणि तिथेच भाजपचं पारडं जड होतं आणि बाकीचे विरोधी पक्ष हे पराभूत होतात. आत्ता येऊ घातलेल्या 3 महिन्यात संपणाऱ्या लोकसभा निवडणुकीची परिस्थिती तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की विरोधी पक्ष, इंडिया अलायन्स आणि त्यातले मित्र पक्ष यांना आपण कोण कोण काय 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 करतो याचा पत्ता नाही आहे, पण त्यांना हरवण्यासाठी आपण काय करायचं हे भाजपला पक्क माहिती आहे. आपले विरोधी पक्ष कुठल्या वेळेला कसे वागतील हे सुद्धा भाजपने आधी ठरवलेलं आहे आणि त्यामुळे विरोधी पक्षांवर भाजप सहजगत्या मात करून जाईल हे आपल्याला आत्तापासून सांगता येतं.
येत्या काही दिवसात निवडणुकीचे डंका वाजला जाणार आहे, त्यामुळे यापुढे प्रामुख्याने निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच मी माझं विश्लेषण आणि विवेचन करणार आहे. पण आज एकच सांगेन की विरोधी पक्षांकडे मोदींना हरवण्याची इच्छा आहे, पण ती इच्छा पूर्णत्वाला नेण्यासाठी जे संघटना लागते, रणनीती लागते, नेता लागतो, नेतृत्व लागतं, तयारी लागते, सज्जता लागते, यापैकी कुठलीही गोष्ट नाही आहे. आणि नुसत्या इच्छेने काहीही साध्य होत नाही. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी ज्या इतर गोष्टी लागतात त्याचा मागमूस तुमच्याकडे नसेल तर मग भाजपला हरवणं या विरोधी पक्षांना केवळ अशक्य आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. तुम्हाला आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.